संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काही वेळात आगमन होणार आहे, परंतु या पालखी सोहळ्यासाठी जी पालखी असते ती पालखी या ठिकाणी सजवण्याचं काम चालू आहे. आपण बघू शकतात की माऊलींची ही पालखी आहे जी पंढरपूरकडे माऊलींच्या पादुका या पालखीमध्ये ठेवून पंढरपूरकडे प्रस्थान केलं जातं आणि या पालखीची जी सजावट आहे ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी सजावट केली जात आहे. त्याचबरोबर ही जी सजावट यांचा या सजावटीचा मान मिळालेला आहे. काय सांगाल नेमकं माऊलींची पालखीची जी सजावट आहे तिचा मान तुम्हाला मिळाला?
ही सजावट आपण गेली 40 वर्षापासून करत आहोत. आमचे मित्र अनिल पासाटे, मी स्वतः रमेश कारले, माऊली गुळुंजकर, शैलेश फडके, माऊली ठाकूर ही काही फुलं मुंबईवरनं मागवतो आपण. काही इथं उपलब्ध होतात पुण्यामध्ये आपल्याला. गेली 40 वर्षापासून आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं वापरून माऊलींची पालखी आपल्याला जास्तीत जास्त कशा प्रकारे चांगली दिसेल हा प्रयत्न आपण दरवर्षी करत असतो. यामध्ये मुंबईवरनं तगर मागवतो आपण, डच गुलाब मागवतो, गुलाब मागवतो, तुळस वापरतो, याला पिवळा गोंडा, भगवा गोंडा वापरतो, लिलीची फुलं वापरतो. अशी 3-4 दिवसापासून आपली तयारी चालू असते.
नक्कीच 3-4 दिवसापासून ह्या ज्या पालखीचे जे फुलं असतील ते विशेष जे काही फुलं आहेत ते मुंबईवरनं मागवल्या जातात. या ठिकाणी बघू शकतो सुंदर अशी जी सजावट आहे ती पालखीची या ठिकाणी केली जात आहे. कारण की तुळस असेल, झेंडू असेल, गुलाब असेल, त्यानंतर गुलचिडी असेल, असे अनेक प्रकारचे विविध रंगांचे जे फुलं आहेत ते माऊलींच्या या पालखीला या ठिकाणी लावण्यात येतात. आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी जे मोगऱ्याचे जे गजरे आहेत ते सुद्धा या ठिकाणी माऊलींच्या या पालखी सोहळ्यासाठी जे पालखी सजवण्यासाठी वापरले जातात. दीदी, काय सांगणार की माऊलींचे जे पालखी सजवण्याचा मान जो आहे तो तुम्हाला यावर्षी मिळालेला आहे, नेमकं कसं बघतात? अनेक वर्षांपासून तुम्ही सजवत आलेले आहात, यंदा काय विशेष असणार?
सलग 30 वर्ष झाले आम्हाला हा मान आहे पालखी सजवण्याचा आणि खूप एक छान अनुभव आणि एक सेवा करायला भेटते आपल्याला आणि आपले काहीतरी पुण्याई किंवा काही आपल्याला आशीर्वाद असतील म्हणूनच आपण इथपर्यंत आलो आणि आपल्याला ही सेवा करण्याची संधी मिळाली आहे. त्याच्यात तो खूपच आनंद आहे आणि एकदम छान वाटतं. आणि
कुठले कुठले फुलं जे आहेत ते आता या पालखीसाठी?
आपण बघू शकता झेंडू आहे, तुळशीचे हार आहेत, गुलाबाचा हार आहे, गोंडा आहे, तगर आहे, प्रत्येक असं एकदम मोगऱ्याचा हार आहे आणि वेगवेगळे प्रकारे ते असे ओवलेले आहेत आणि छान एकदम सजावट आपण बघू शकता की केली आहे म्हणून पालखीची.
निश्चितच सजावट खूप सुंदर आहे. ताई, काय सांगाल, आजचा खूप आनंदाचा क्षण आहे आणि माऊली ज्या पालखीत विराजमान होतात ती पालखी तुम्हाला सजवायचा मान मिळतो, कसं बघ?
खूप कृतकृत्य या जन्मात येऊन आपण काहीतरी सार्थकी आपला वेळ लागलाय. जर माऊलींनी आपल्याला त्यांच्या राऊळामध्ये उभे राहण्यासाठी संधी दिली आहे तर खरोखरच आई वडिलांची पुण्य असेल, इकडं सासर घरचंही काही असेल आणि नातेवाईक अशा सगळ्यांच्या मिळून आणि सगळ्यांच्या सद्भावना असतील म्हणून आज माऊलींच्या राऊळामध्ये इथं थांबली आहे. आणि पालखी सजवताना ज्या पालखीचा स्पर्श व्हावा म्हणून लोक एक मिनिटाचा जवळ येण्यासाठी धडपड करत असतात, त्या जवळ आम्हाला तासन तास उभं राहण्याची संधी मिळाली. ह्याच्यापेक्षा अजून मोठं भाग्य आणि वैभव काहीच नाहीये.
निश्चितच या ठिकाणी मोठा आनंदाचा क्षण आहे. बघू शकतात आपण पालखी कशा पद्धतीने सजवण्यात येतं. हे जे फुलं आहेत त्या फुलांची या ठिकाणी जे आहे चादर जे असेल काय अनेक प्रकारचे आपण बघू शकतो. मोगऱ्याचे जे फुलं आहेत, जी माऊलींची जी श्वाल आहे ती मोगऱ्याच्या फुलांची बनवण्यात आलेली आहे. आणि ही बघू शकतात ती जी
मुंबईवरून येते माऊलींच्या पादुकांसाठी मुंबईवरून ही जाळी येते. अनिल मसाटे आमचे इथले फुलवाले यांना सेवा असते, ते मुंबईवरून ही जाळी मागवतात. माझं नाव संपत वाघुले. आम्ही मुंबईवरून 5-6 वर्ष झालं माऊलींच्या पादुकांसाठी ही जाळी आणतो.
निश्चितच माऊलीच्या ज्या चरण पादुका ज्या पालखीत ठेवल्या जातात त्यासाठी ती विशेष अशी फुलांची जाळी बनवल्या जाते आणि मोठा उत्सव या ठिकाणी ह्या सजावट करणाऱ्या मंडळींकडनं साजरा केला जात आहे. आणि काहीच वेळामध्ये आता ज्ञानोबा माऊलींचं पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि पालखीमध्ये ज्ञानोबा माऊलींच्या चरण पादुका ज्या आहेत त्या विराजमान होतील आणि त्या पादुकाची पालखी जी आहे ती मंदिरातून प्रदक्षिणाकडे प्रस्थान करणार आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.